थंडी सुरू झाली आहे आणि आवर्जून घरोघरी केला जाणारा पदार्थ तो म्हणजे मेथीचे लाडू. त्यासाठी आज मी इतकी सुंदर आणि तितकेच अजिबात कडू न होणारे मेथीचे लाडू सोप्या पद्धतीने कसे करायचे ते दाखवणार आहे. या मेथीच्या लाडूमध्ये आपण अजिबात कुठेही गव्हाचं पीठ, रवा, उडीद डाळीचं पीठ वापरलं नाही तरी सुद्धा हे लाडू अजिबात कडू होत नाहीत. अगदी मी सांगितलेल्या पद्धतीने हे मेथीचे लाडू लहान मुलं सुद्धा आवडीने खाऊ शकतात. हे लाडू बनवताना शेवटचा लाडू सुद्धा अगदी सहजतेने कसा वळता येईल याची एक खास ट्रिक सुद्धा सांगणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया अजिबात कडू न होणारे सोप्या पद्धतीने मेथीचे लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. मेथीचे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये एका वाटीचा वापर करून मी पाव वाटी मेथीचे दाणे घेतले आहेत आणि वजनामध्ये म्हणाल तर ही 30 ग्रॅम एवढी मी मेथी इथे घेतली आहे. आता ही मेथी या कढईमध्ये घालून मंद गॅसवर आपल्याला फक्त ते 2 मिनिटं हलकीशी परतून घ्यायची आहे. फार आपल्याला करपवायची नाही, नाही तर कडवटपणा वाढू शकतो. त्यामुळे एखाद 2 मिनिटं छान अशी परतवून झाली की लगेचच हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता ही भाजलेली मेथी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे आणि मिक्सरला आपल्याला चांगली ही बारीक करून घ्यायची आहे. हे बघा, मिक्सरला ही अशी थोडीशी दरदरीत मी फिरून घेतलेली आहे. अशी रवाळच आपल्याला करायची आहे. आता आपले लाडू फार कडू होऊ नये त्यासाठी त्या मेथीमध्ये मी 4 ते 5 चमचे भरून साजूक तूप घालणार आहे. अशी मेथी तुपामध्ये भिजवून ठेवली की मेथीचे लाडू अजिबात कडू होत नाहीत आणि ज्यांना मेथीचे लाडू खाल्ल्यामुळे ऍसिडिटी होते तशी ऍसिडिटी सुद्धा अशी तुपामध्ये मेथी भिजवल्यामुळे होत नाही. तर ही दळलेली मेथी या तुपामध्ये भिजेल इतकंच तूप आपल्याला घालायचं आहे. तर इथे मी 5 चमचे साजूक तूप भरून घातलं आहे. मध्ये पूर्ण अशी ही मेथी मिक्स करून घ्यायची, पूर्ण एखादा दिवस ठेवायची आहे आणि ही मेथी झाकून आपल्याला पूर्ण मेथी पूर्णपणे भिजून झाल्यानंतर आता मेथी पूर्णपणे भिजून झाली की आपण पुढची तयारी करूया. कढईमध्ये इथे मी 2 वाट्या खिसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. वजनी म्हणाल तर हे 100 ग्रॅम आहे. आता हे खोबरं मंद आचेवर आपल्याला छान असं हे खमंग आणि सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. 3-4 मिनिटांनंतर असं खोबरं छान भाजल्या गेलं की लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये 1 चमचाभर मी साजूक तूप घालणार आहे आणि यामध्ये 1 कप भरून 1 वाटी खारकेची पावडर घेतली आहे आणि ही मी 1 मिनिट या तुपावर परतून घेणार आहे. तुमच्याकडे जर खारीक पावडर नसेल तर तुम्ही खारीक घेतली तरी चालेल. खारीक घेताना आपल्याला त्याच्या बिया आणि देठ काढून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला ती फिरून घेतली की छान अशी त्याची खारीक पावडर तयार होते. ती 1 चमचा तुपामध्ये छान भाजून घ्यायची, म्हणजेच खारकेची पावडर व्हायला मदत होते. 1 मिनिट ही पावडर परतून झाली की लगेचच आपल्याला ही काढून घ्यायची आहे. आता पुन्हा एकदा कढईमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी भरून इथे मी अळीव किंवा अलिम घेतला आहे. हे सुद्धा आपल्याला साजूक तुपावर एखादा 2 मिनिटं छान तळतळेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि हे अळीव वजनामध्ये म्हणाल तर 50 ग्रॅम एवढे घेतले आहेत. वजन आणि वाटीचं दोन्हींचं प्रमाण मी रेसिपीच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. एखादा 2 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता अळीव असे फुटायला सुरुवात झाली. असे झाले की लगेचच आपल्याला हे सुद्धा काढून घ्यायचे आहेत. आता यामध्येच मी अर्धा चमचा भरून साजूक तूप घालणार आहे आणि यामध्ये अर्धी वाटी आणि वजनामध्ये म्हणाल तर 50 ग्रॅम एवढी अळशी घालणार आहे. अळशीच्या बिया सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. अळशीच्या बिया भाजायला थोडासा टाइम लागतो. ह्या जर कच्च्या ठेवल्या तर दाताखाली त्या चिवट चिकट लागू शकतात, त्यामुळे ह्या छान फुलेपर्यंत आणि 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर भाजल्यावर तुम्ही बघू शकता अळशी सुद्धा छान 2 ते 3 मिनिटं आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. तळतळायला सुरुवात झाली आहे. अशी तळतळली की लगेचच आपल्याला हे सुद्धा काढून घ्यायचं आहे. आता याच कढईमध्ये मी पुन्हा अर्धा चमचा तूप टाकून घेतला आहे आणि पाऊण वाटी भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत. भोपळ्याच्या बियाच्या ऐवजी तुम्ही सूर्यफुलाच्या बिया किंवा मगज बी सुद्धा इथे भाजून घेऊ शकता आणि वजनामध्ये ह्या सुद्धा 50 ग्रॅम घेतल्या आहेत. आता ह्या बिया मंद आचेवर आपल्याला छान फुलेपर्यंत ह्या सुद्धा छान अशा टम्म फुगल्या जातात तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. पुढच्या 2 मिनिटातच ह्या सुद्धा बिया छान गोल गरगरीत फुलल्या जातात. आता ह्या सुद्धा आपल्याला लगेचच काढून घ्यायच्या आहेत. आता यानंतर मी यामध्ये 1 मोठा चमचा भरून साजूक तूप घालणार आहे आणि त्यामध्ये पाऊण वाटी बदाम, पाऊण वाटी काजू घालणार आहे, घालून घेणार आहे. आणि हे दोन्ही सुके मेवे वजनामध्ये 50-50 ग्रॅम घेतले आहेत आणि हे सुद्धा आपल्याला एखादा मिनिट हलके भाजून घ्यायचे आहेत आणि लगेचच काढून घ्यायचे आहेत. आता त्यामध्येच मी 1 चमचा साजूक तूप घालणार आहे आणि पाऊण वाटी बेदाणे घालणार आहे आणि बेदाणे छान असे एखाद मिनिट फुलेपर्यंत परतून घेणार आहे आणि ते सुद्धा आपल्याला लगेचच काढून घ्यायचे आहेत. आता तुमच्याकडे जर गोडांबी असेल तर अर्धा कप यामध्ये गोडांबी घालून ती सुद्धा भाजून घ्यायची. गोडांबी म्हणजेच बिब्याच्या आतला गर मला मिळाली नाही तर मी घातली नाही. ही औषधी असते, जर तुम्हाला मिळाली तर अवश्य मेथीच्या लाडूमध्ये घाला. आता यामध्ये 3 वाट्या भरून मी मखाणे घालणार आहे आणि वजनामध्ये हे मी 50 ग्रॅम एवढे घेतले आहेत. आता एकाच वाटीने आपल्याला सर्व साहित्य मापून घ्यायचं आहे. आता मखाणा सुद्धा आपल्याला मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं छान भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला हे मखाणे असे थोडेसे चिवट असतात, कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. हलकासा असा रंग बदलला आहे आणि मखाणा सुद्धा बघा मी तोडून दाखवते आहे, असा छान कुरकुरीत झाला की काढून घ्यायचा आहे. आता अजिबात तूप न घालता एक मोठा चमचा भरून खसखस आपल्याला अर्धा मिनिट फक्त भाजून घ्यायची आहे. छान असा रंग बदलला आणि थोडीशी तळतळायला लागली, हे सुद्धा लगेचच आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता इथे कढईमध्ये 4 ते 5 मोठे चमचे भरून मी साजूक तूप घालणार आहे आणि तूप एकदा छान विरघळलं आणि गरम झालं यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. इथे मी डिंक अर्ध्या वाटीपेक्षा जास्त आणि वजनामध्ये 100 ग्रॅम इतका घेतला आहे. तर आपल्याला तो थोडा थोडा करून या साजूक तुपावर घालायचा आहे आणि तळून घ्यायचा आहे. डिंक तळायला थोडासा जास्त वेळ लागतो आणि तूप थोडं जास्त लागते, त्यामुळे जसजसं तूप लागेल तसं तसं टाकायचं आणि पूर्ण डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. डिंक जर थोडासा कच्चा राहिला तर तो चिवट होऊ शकतो किंवा दाताला इजा होऊ शकते, त्यामुळे डिंक व्यवस्थित फुलून घेणं गरजेचं आहे. सर्व साहित्य इथे थंड झालेलं आहे. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घ्यायचं आहे. सर्वात आधी इथे सुंठ, जायफळ आणि वेलची मिक्सरला छान थोडीशी साखर टाकून बारीक करून घेणार आहे, म्हणजेच याची पूड तयार करून घेणार आहे आणि ही एका भांड्यामध्ये काढून साईडला ठेवून घेणार आहे. आता इथे मी सुकं खोबरं, हलीम, अळशी, भोपळ्याच्या बिया आणि खसखस एकत्रच मिक्सरला फिरून घेणार आहे. तयार झालेली भरड एखाद्या मोठ्या परातमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. कोणता पदार्थ मिक्सरला आधी दळायचा हे सुद्धा मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे. याचं कारण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. तर आपण जो मगाशी तळलेला सुखामेवा आहे, काजू, बदाम, बेदाणे आणि सोबतच डिंक सुद्धा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे सर्व पदार्थ आपण तुपामध्ये तळून घेतले आहेत, त्यामुळे ते एकत्रच आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. त्यामुळे याचं छान दरदरीत मिश्रण आपल्याला मिळतं. आणि आता सर्वात शेवटी आपल्याला मखाणा घालून मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मखाणा वाटल्यानंतर मगाशी जे मिक्सरला निघालेलं तूप आहे होतं ते मखाण्यामुळे सर्व असं निघून जाते. त्यामुळे सर्वात शेवटी आपल्याला मखाणा मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. त्यामुळे आपलं मिक्सरचं भांडं छान स्वच्छ होते. जे तुपात तळलेले पदार्थ आहेत ते सुरुवातीला आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचे आहेत आणि सर्वात शेवटी मखाणा दळून घ्यायचा आहे. मखाणे सर्वात शेवटी फिरवल्यामुळे एकही तुपाचा थेंब भांड्यामध्ये शिल्लक राहत नाही, त्यामुळे असंच आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आता भाजून घेतलेली खारीक पावडर आणि दळून घेतलेली वेलची जायफळाची पावडर यामध्ये घालून हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी हे लाडू गूळ घालून करतोय म्हणून मी या ठिकाणी थोडीशी जाळपूड वापरला आहे. तर हे सर्व मिश्रण आपल्याला हाताने छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आज आपण यामध्ये गूळ घालणार आहोत, त्यामुळे गूळ किती घालायचा हे मिश्रण असं व्यवस्थित मिक्स झालं की एखादी वाटी किंवा कप घ्यायचा आणि घट्ट भरून असं हे मापून घ्यायचं आहे आणि जेवढं मिश्रण होईल त्याच्या निम्म आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे अर्धा गूळ घालायचा आहे. इथे बघू शकता एका वाटीने हे सर्व मिश्रण मी मोजून घेत आहे. अगदी घट्ट आपल्याला हे भरायचं आहे. इथे बरोबर घट्ट भरून हे मिश्रण 5 वाट्या झालेलं आहे, म्हणजे याच्या निम्म आपल्याला 2.5 वाट्या चिरलेला गूळ घ्यायचा आहे. आता कढईमध्ये मगाशी मी डिंक तळून घेतलेला त्याच कढईमध्ये मी तूप टाकणार आहे. तुमचं तूप शिल्लक असेल तर अजिबात तूप घालायचं नाही आणि त्याच कढईमध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. मगाशी आपला मापलेला जे मिश्रण आहे ते 5 वाट्या भरलं होतं, म्हणून मी या ठिकाणी आता 2.5 वाट्या गूळ घालणार आहे. गूळ घालताना वाटी आपल्याला अगदी घट्ट भरून घ्यायची नाही, हलकं हाताने वाटी मोजून घ्यायची हाताने आणि हा गूळ या कढईमध्ये घालायचा आहे. आता यामध्ये आपण जी तुपात भिजून ठेवलेली मेथी आहे ती सुद्धा घालायची आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि मंद आचेवर ही मेथी, गूळ आणि तूप व्यवस्थित गूळ वितळेपर्यंत म्हणजेच 1 मिनिटापर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. पुढच्या एखाद्या मिनिटातच हा गूळ छान असा विरघळला जातो, कारण आपण तो चिरून घेतला आहे.
त्यामुळे गूळ शक्यतो चिरून किंवा खिसूनच घ्या, त्यामुळे तो पटकन विरघळला जातो. जर तुम्ही गुळाचे खडे घेतले किंवा तुकडे करून घेतले तर गूळ विरघळायला वेळ लागतो आणि त्याचा पाक बनू शकतो. त्यामुळे आपले मेथीचे लाडू कडक होण्याची शक्यता असते. गूळ एकदा विरघळला की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि आपण मगाशी जे तयार केलेलं लाडूचं मिश्रण आहे त्यामध्ये हा गूळ ओतून घ्यायचा आहे. आता हा गूळ सुरुवातीला एखाद्या पळीने गरम असल्यामुळे मिक्स करून घ्यायचा आणि अर्धा मिनिटानंतर थोडासा कोमट झाला की हातानेच आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. संपूर्ण एकजीव झाला की आपण याचे लाडू वळून घेऊ. तुम्हाला जर लाडू जास्त गोड हवे असतील तर तुम्ही थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवून घेऊ शकता. आता हे मिश्रण संपूर्ण एकजीव झाले की हातानेच याचे लाडू वळून घेऊ. एकसारखे लाडू होण्यासाठी तुम्ही एखाद्या चमच्याने हे मिश्रण घेऊन लाडू वळून घेऊ शकता, म्हणजेच लाडू एकसारखे होतील. आणि वरून सजावटीसाठी इथे मी काही पिस्त्याचे काप घेतले आहेत, एक काप असं यावर लावून घेणार आहे. इथे बघू शकता अगदी सहज असा आपला मेथीचा लाडू वळला जातो. इथे आपला पहिला मेथीचा लाडू तयार आहे. अशाच पद्धतीने दुसरा देखील लाडू मी या ठिकाणी वळून घेणार आहे. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Anuradha's kitchen Marathila subscribe केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशन ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशा सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे बघा शेवटचा लाडू सुद्धा सहजच वळला जात आहे. तुम्हाला जर शेवटचा लाडू वळेपर्यंत असं वाटलं मिश्रण कोरडं होत आहे तर हे लाडूचं मिश्रण एखादा सेकंद मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्यामुळे मिक्सरची उष्णता, गूळ आणि तूप अगदी रिलीज व्हायला मदत होते आणि मऊसूद मिश्रण बनतं. पण चुकूनही गॅसवर पुन्हा हे गरम करू नका, नाही तर गुळाचा पाक बनू शकतो आणि लाडवाचं मिश्रण आणखीनच कडक होऊ शकतं. इथे मी सर्व लाडू वळून घेतले आहेत आणि मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये मोजून इथे मध्यम आकाराचे 40 लाडू झालेले आहेत. लाडू मी तुम्हाला जवळून दाखवते, टेक्स्चर बघू शकता लाडूचं किती छान आलेलं आहे. अजिबात हा लाडू कडू होत नाही. मी सांगितलेल्या पद्धतीने एकदा मेथीचे लाडू करून बघा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.